ते आम्ही जो विला बुक केलेला तो विला नव्हता, एक नॉ छोटंसं घर होतं.
दोनशे दोघंही.
हे बघा, आता आम्ही या ट्रेनमध्ये काय तो बघा, हा जैरीला ज्ञाने मला अर्धा अरे थांब कनी. हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा ब्लॉग पण खूप स्पेशल होणार आहे, कारण की आज आपण चाललेलो आहेत एकविरेला आणि प्रवास ट्रेनने असेल. तर आपली सर्व पोरं आता रेडी होत आहेत. तर सर्व निघाले का तुम्हाला दाखवतो कसा प्रवास होतो. तर चला भेटूया पुढे. तर आता आम्ही निघालेलो आहेत आणि आमचा प्रवास चालू झाला आहे आमच्या मॅजिकमध्ये. तर हे बघा, सर्व आमच्या मॅजिकमध्ये बसलेले आहेत. आणि आता इथून आम्ही जाऊ saphale स्टेशन, तिकडून जाऊ लोकलने. आणि हे आमच्या गावचं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता ते बघा, खूप सुंदर मंदिर आहे आई चड्डिका मातेचं. तर आता आम्ही इथून जाऊ saphale स्टेशन आणि मग तिथून ट्रेन पकडून जाऊ दादर, आणि दादरवरून आपली एक दुसरी ट्रेन आहे. तर सर्व तुम्हाला दाखवू कसा प्रवास होतो. तर व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. अजून पुढे भरपूर मोठे व्हिडिओ आहे. तर चला, मी पोहोचलेलो आहे saphale स्टेशनला आणि आता इथे घ्यायला लावलाय बर्फ, कारण की आम्ही घेतल्यात कोलब्या आहे बघा, ह्यात कोलब्या आणि दुसरा आहे कोलब्यांचा बॉक्स तिकडे आहे.
एक वाईट होती का?
आता ह्या बॉक्समध्ये बर्फ घ्यायला लावलाय हा इकडे बघा. आणि हा आहे उमेश. उमेश काय बोलतो, कुठे चाललाय, कसे मजा यायला लागली का?
एकविरेला मजा मजा.
आणि आपला कुणाल तर आहे हा बघा. कुणाल बॉडी दाखव जरा.
बॉडी काय दाखवतो, बॉडी काय दाखवायची नाही.
आणि हा आपलं बरोबर महेंद्र भाई, इधर देख, टीव्ही पे आहे का कल. हे saphale स्टेशन. आणि ही बघा सर्व आपली गँग इकडे थांबलेली आहे. तनिष, तनिष, ए तनिष आधार कार्ड दाखव, कुठे चाललाय ना? आदू आहे हा बघा. आणि हा तुम्ही बॉलर आमचा टीमचा स्पेशल, आणि स्वप्नील, मिस्टर स्वप्नील. आणि आता आम्ही पोहोचलेलो आहे saphale स्टेशनला. आता इथून आम्ही ट्रेन पकडू. आणि तुम्हाला सांगितलं आहे पहिला बोरिवली, बोरिवलीवरून दादर, दादरवरून आपली lonavala ट्रेन. आणि हा बघा आदू गोव्याला चाललेला आहे. ठेवा हा चेहरा लक्षात ठेवा, हा आमच्याकडला आलेला नाही मिळत, आपण आपल्या गँगमधलाच आहे. पण याचा हिशोब नंतर आम्ही आल्यावर करू. हा बघा रोहित,
अरे तू येते चल, येते चल तो.
हा खरं येणार आहे आता. सॉरी मित्रांनो, तो पण येणार आहे, तो पण आपलाच मित्र आहे. थांबलेलो आहे ट्रेनची वाट बघत. हे बघा सर्वजण इकडे उभे आहेत. हा आहे प्लॅटफॉर्म saphale. Tanish, Mukesh येणार आहे का?
येते ना.
आणि हे बघा सर्व उभं आहे तिकडे. आता ट्रेन येईल नववीची. मग इथून आम्ही प्लॅन थोडा चेंज केला आहे, कारण की आता आम्ही जाऊ भाईंदर, भाईंदरवरून ट्रेन पकडू. तर चला आता बघूया पुढे कसं होते आमची जर्नी. आता आमची होणार आहे ट्रेनमध्ये चढाई. सर्व आपले पोरं इकडे उभे आहेत आणि ही आलेली आहे ट्रेन. रोहित पण आहे इथे समोरच. आणि या बघा आकाश, सॉरी आकाश आपल्याला येतो आहे, मला असं वाटलं की तो येत नाही, पण त्यांनी टायमावर डिसिजन चेंज केलेला आहे. तर चला आता आपण चलू.
प्रवास. हे बघा, आता आम्ही या ट्रेनमध्ये. बघा गर्दी, ट्रेनमधली किती गर्दी आहे बघा. तर हा असा असतो ट्रेनचा प्रवास, तर तुम्ही नक्की करा.
फ्लैट है वो, इमरजेंसी है. हाँ, बोलो. हाँ हाँ. अरे पर उसको, अरे लेकिन मैंने अरे अनुज को.
एवढा पब्लिकमध्ये वाजवायचं, खायचं काम नाही भेटत. बघा, आता पोहोचलेलो आहेत भाईंदर स्टेशनला आणि स्वप्नील ब्रो आपल्या जोडीला आहे. हा आपला स्वप्नील ब्रो. आणि आता इथून आपण ट्रेन पकडू आणि दादरला जाऊ, कारण की मग दादर बोरिवलीवरून खूप गर्दी होईल. तर आम्ही विचार केला इथूनच जाऊ. तरी बघा सर्व चालले आहेत. हा आहे भाईंदर स्टेशन. हे बघा ट्रेन, हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि हे बघा हा हा आकाश, हा येत आपण झाला त्या टायमावर बघा टाक. आणि हे बघा ही ट्रेन आले. हे आदू, तर चला आता आपण चढतोय ते. दादा राहुल आहे आपल्यासोबत. मित्रांनो तुम्ही बघू शकता आता मी पोहोचलेलो आहे दादर स्टेशनला. हे बघा दादर स्टेशन. तर आता दादर स्टेशनवरून आम्ही जाणार आहेत त्या साईडला आणि तिथून ट्रेन पकडू. तर आता बघू कोणती ट्रेन भेटते. आणि हे बघा सर्वजण इकडे उभे आहेत, स्वप्नील, आदू, तनिष तनिष. आणि आता इथून आम्ही जाऊ टर्मिनलला आणि टर्मिनलवरून ट्रेन पकडू लोणावळ्यासाठी. आणि आता अजून दोन आपले पार्टनर यायचे बाकी आहेत, तर ते आता कुठे बघायला लागेल. ते पहिला आले आमच्या आधीच आलेत, तर त्यांना आपण बघू आणि भेटू नंतर थोडं पुढे. तर फायनली आता डिसाईड झालेलं आहे की आता पहिला आम्ही नाश्ता करणार, कारण की भूक खूप लागलाय, खूप लांबचा प्रवास आहे. तर हा जो माझ्या बाजूला मोटो आहे याला भूक लागलेली आहे. तर नाश्ता करू आणि नाश्ता करून मग टर्मिनलला जाऊ, तिथून ट्रेन पकडू आणि डायरेक्ट लोणावळा. आता आम्ही आलेलो आहे तर दादरला. आणि इकडे बघा कधी पण आलं तर तिकीट काढून या. हे बघा इकडे टीसी असतात नेहमी. हे बघा इथे चेकिंग चालू आहे. हा बोलो आहे टीसी काकांनी. आणि हे बघा ते आमचे तिकीट चेक करतायत. तर आपण एक एक्सपिरियन्स पाहिजे आयुष्यामध्ये. खूप चांगले आहेत ते, त्यांनी डायरेक्ट आपल्याला हे केलं, कॉर्पोरेट केलं. आणि चला आता आम्ही निघतो इथून. नाही काय काय टेन्शन नाही. अरे नाही काय नाही एवढा काय विषय. चला तर बघा आम्ही चाललेलो आहेत आता. म्हणजे बघा तुम्हाला दादरला आले तर शंभर टक्के टीसी पकडतील आणि टीसीने पकडल्यावर लगेच तुम्ही त्यांना तिकीट दाखवा, ते काय कोणाला खात नाही, तिकीट दाखवला का ते सोडतात. आणि हा आहे मोटो.
फायनली आम्ही आता एका स्टॉलवर थांबलेलो आहोत, म्हणजे हॉटेल आहे छोटंसं. तर आता आम्ही ठरवलंय की ते आम्ही काहीतरी खाऊ, थोडं लाईट लाईटच खाऊ, कारण की जास्ती मग ट्रेनमध्ये प्रवास करायचा आहे त्यामुळे. तर बघा आम्ही इथे आल्यात आणि आता आम्ही बघतो पिझ्झा नाहीतर बर्गर काहीतरी खातो. हे बघा ह्यांनी सर्वांनी कचोऱ्या घेतलेल्या आहेत आणि मी हा चीज वडापाव घेतलाय, पण आता असं वाटते कचोरी घ्यायला पाहिजे, पण ठीक आहे चालेल, खाऊ आता काय. तर मित्रांनो हा बघा स्वप्नील, आणि स्वप्नील पण घेतलेली कचोरी, तनिषने कचोरी, आकाशने कचोरी, सर्वांनी कचोरी आणि मी एकट्याने घेतलाय हा वडापाव. चीज वडापाव आहे पण चांगला आहे, खूप छान आहे. आणि आरोग्याची गाडी मी फर्स्ट टाइम बघितली म्हणून व्हिडिओमध्ये घेतली, स्मॉल जेसीबी. भारी स्कॅम झालेला आमच्या जोडला. आम्ही पंधरा मिनिटं याच्यात थांबले, लिफ्ट वरती गेलीच नाही. फुल स्कॅम. आता पण गॅरंटी नाही मिळत, आता पोचलो वाटते. चला फायनली आलेलो आहे. काय झालं माहितीये का, आम्ही मग लिफ्ट मध्ये घुसलो तर ओव्हरलोड झाली आणि ओव्हरलोड झाल्यावर मग दोघं तिघ जण उतरली खाली, खाली उतरली ना आम्ही मध्येच आहेत, लिफ्ट वरतीच नाही गेली, तिकडेच परत दरवाजा उघडला. हा याला काय बोलू आता. तर आता फायनली आलो. आता आता हे बघा इथे लिफ्ट रिॲक्शन बघा आल्यावर. आता आता फक्त तुम्ही यांचं रिॲक्शन बघा. काय रे काय झालं
पोहोचले आहेत. भाईने गडबड केली होती थोडी.
काय रे आकाश आपण, अरे अय, मी तरी बोलतो ती बोलते लिफ्ट हल्लीच नाही जागेतून. अरे सिरियसली मी तरी सांगतोय ना ती लिफ्ट हल्लीच नाही, लिफ्ट वर गेलीच नाही, तिकडेच उघडली परत. जाम डेंजर सीन. तर चला आता आपण चला टर्मिनलला. टर्मिनलला गेलो का ट्रेन उभी आहे वाटते, मग डायरेक्ट ट्रेनमध्ये बसू, आराम करू. तर तुम्हाला दाखवेल थोडे थोडे शॉर्ट ट्रेनमधले, कारण की मग ब्लॉग खूप मोठा होईल. आता काय ट्रॅव्हलचा बोललो इतक्या लांब तर ब्लॉग मोठा होणारच. काय नाही, थोडा ॲडजस्ट करा, बघा, आपल्या भावाला सपोर्ट करा. तर चला आता आपण भेटू डायरेक्ट ट्रेनमध्ये. तर आपले ते दोन पार्टनर आलेले आहेत. हा बघा, हा आहे दीपू. ए दीपू कुठे होता कधीपासून? आणि आहे कौशल. ओके ओके, नाश्ता आम्ही पण केलेला आहे. आणि आता येईल ती ट्रेन पकडून डायरेक्ट आपण आता लोणावळा उतरणार. ट्रेन मधलं तुम्हाला दाखवेल थोडंफार काय ते, राडा तर होणारच आणि फुल मजा करायची आहे. बसलेलो आहेत दादर टर्मिनल स्टेशनवरती ट्रेनची वाट बघत. बारा पंचावन्नची ट्रेन आहे आणि आता बसलो तर सर्व नाश्ता वगैरे ज्यांनी केला नव्हता ते करायला लागले ते बघा. आणि हा आहे कौशल, आजू आहे इकडे बघा.
ती एक मजा वेगळीच असते प्लॅटफॉर्मवरती बसून नाश्ता वगैरे करायची. तर अजून ट्रेन येईपर्यंत असंच बसून राहावं लागेल. ट्रेन आली का ट्रेनमधला पण तुम्हाला दाखवेल, खूप एन्जॉय करू. तिकडे गेल्यावर तर आहेच मजा. तर हे बघा मित्रांनो, ही ट्रेनमध्ये ट्रेनमधली सोय, सर्व पाणी बिणी घेतलेलं आहे आणि थंडा मिंडा सर्व. कारण कसं आता एवढा प्रवास आहे तर काहीतरी खायला पाहिजे का नाही. तर चला आता जाऊ पुढे परत. का फायनली आमची आलेली आहे ट्रेन आणि आता आम्ही जात आहे ट्रेनमध्ये. आणि आता जो काय असेल तो प्रवास आमचा ह्या ट्रेनमध्ये असेल दोन तीन तासाचा. तर सर्व फुल एक्सायटेड आहेत जाण्यासाठी, कारण की ट्रेन म्हणजे एकविराला तर सर्व जातातच आणि आपण पण गेलेलो आहेत भरपूर वेळा. पण आम्ही कसे नेहमी गाडी किंवा बस किंवा असं ट्रॅव्हलर वगैरे, पण ट्रेनचा एक्सपिरियन्स पहिल्यांदा घ्यायला लावला आहे. तर बघूया कसं वाटते. तर आता भेटूया डायरेक्ट ट्रेनमध्ये. चला, दरवाजा उघडलेला आहे आणि आम्ही आता ट्रेनमध्ये एंटर होत आहेत. पण टेन्शन घ्यायचं नाही, आपल्या सीट सर्व फिक्स आहेत, त्यामुळे कितीही गडबड झाली, कितीही गड घाई झाली तरी टेन्शन घ्यायचं नाही, कारण की आमच्या ट्रेनमधल्या सीटा सर्वांच्या बुकिंग आहेत. सो चला जाऊया पुढे अजून. चला, आमचा एकेचाळीस नंबर आहे. तर चाललेलो आहेत आता ट्रेनमध्ये. ए एकेचाळीस कुठे आहे? एकेचाळीस का? एकेचाळीस ना? आणि फायनली आम्हाला भेटलेली आमची सीट एक्केचाळीस. आणि आता आम्ही इथे बसून आरामात झोपणार आहेत, कारण की ही आहे आमची सीट एकेचाळीस. ए आदू चला हडत बसा ना. कोण कोण आहे इकडे? वरती मिरती बसा. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो सर्व. आम्ही पहिला आता सीट पकडतो, सीटमध्ये वगैरे बसून वगैरे घेतो, मग तुम्हाला दाखवतो पुढचं. काय रे होते चपला गायब होतात?
लोकलला नाही चालला तू?
अरे भाई फिक्स ट्रेन आहे, इकडे चपला गायब होणार आहेत का? काय बोलायचं याला? कौशल काय बोलतो, काय बोलू शकतोस तू?
काय बोलणार ना, आज फर्स्ट टाइम आला सगळी प्रवासाला जरा
आणि ट्रेन चाललेले एकविरा माते की.
आणि आमच्या हे आमच्या ब्लॉगला मजा येणार आहे.
तर फायनली,
जाम खूप दिवसापासून बनवलेला आहे.
कारण की इतर अजून आता सुरुवात आहे.
आता आमचा नवीन मोबाईल घेतला ना, जरा मोबाईलचा इश्यू होता.
हम्म
Hi guys.
हाय. तर मित्रांनो आता तर ही जर्नी आहे, याच्यानंतर आम्ही तिकडे जेव्हा पोहोचतील तिकडची मजा बघून तुम्ही अक्षरशः सांगाल की मजा आली सर. तर व्हिडिओमध्ये बनून राहा, कोणीच व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण ब्लॉग बघा. स्पेशली <laughs> विला, स्पेशल गोष्ट आहे विला. तर विलावर गेल्यावर अजून मजा येईल. तर चला भेटू आता व्हिडिओमध्ये पुढे. आम्ही आता ट्रेनमध्ये बसलेले आहोत, तर तुम्हाला दाखवतो सर्व कुठे बसले आहोत. तर हे बघा, ही आहे आमची सीट. हा बसलाय स्वप्नील. स्वप्नील ब्रो, आणि आहे मोटू. हे बघा, ही सीट खूप कम्फर्टेबल आहे, एकदम मस्त. आणि बाकीची पोरं आपली सर्व इकडे आहेत. आणि दीपेश दीपेश सर्व हे सांगत आहे, काय बोलतो दादा. आणि हे बघा, हे सर्व इकडे बसलेले आहेत. आता जे काय असेल ते आम्ही आता पुढे गेल्यावर तुम्हाला सर्व दाखवू, कारण की आता आम्ही रेस्ट करू, खूप थकलेलो आहे. सकाळी पाच वाजता उठलेत सर्व. आता आम्ही मस्तपैकी आराम करू. आता तुम्हाला डायरेक्ट लोणावळा उतरून तेव्हा दाखवू. अधून मधून काय चांगलं वाटलं तर तुम्हाला दाखवेन नक्कीच. तर चला बाय. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे ट्रेनला आले तर दहा पंधरा वीस बाटल्या तरी पाणी घेऊन आहे. इकडे आता हे सर्व आमचे उंट झालेत. हे बघा, आता पाणी पाणी नाही प्यायला. कौशल पाणी.
संपला. माणसं मेल्या तिकडे, ठार झाल्या.
हे बघा, तरी आता इकडे कल्याण स्टेशनला आम्ही आहेत.
हे पाणी आहे का?
तर आम्ही इथून आता परत पाच सहा बाटल्या घेतल्यात, कारण की आता पाणी तर खूप प्यायला लागेल. पाऊस पण नाही मिळत आज, ऊन पण आहे. तर बघूया आता पुढे कसं काय होते सर्व.
इकडे थर्मोलाईन चालू.
आणि आता आम्ही आलेलो आहे बोगद्यामध्ये. हे बघा, हा आहे बोगदा. आता फक्त आमचा अर्धा तासाचा प्रवास बाकी आहे. अर्धा पाऊण तास आम्ही पोहोचू लोणावळा.
माझा स्नॅप पडला.
हक्क्याला हक्क्याला बांधून लब्बर बांधून
नाही रे, पिल्यावर काढ. मी आहे.
तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात आम्ही पोहोचू लोणावळ्याला.
आणि वरून भाभी खाली
म्हणजे हा समोर खंडाला घाट आहे, तुम्ही बघितलं तो.
यो यो खालचा व्ह्यू व्ह्यू आला बघ.
तर समोर आहे तो खंडाला घाट आहे आणि आम्ही आता मोजक्या पाच ते दहा मिनिटात पोहोचू. हा बघा बाहेरचा सीन.
तो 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 सायकल सायकल
कडे
अरे डग बघ कसा खाली आहे.
वीर लोढ्या थांबा.
अरे तो बांधा लावलाय, बांधा लावलाय, ब्रिज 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 आहे किती बघतो मी करीम बघ.
मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहोत लोणावळा स्टेशन आणि आता उतरायची तयारी चालू आहे. सर्व मागे आहेत, बाकी अर्धे पुढे आहेत. हे बघा. तर आता आम्ही उतरू लोणावळा स्टेशनला आणि लोणावळा स्टेशनला उतरल्यानंतर बघू रिक्षा मिक्षा काहीतरी करून मग पुढे जाऊ पुढचा प्रवास. रिक्षाच ना? तर चला आता तुम्हाला दाखवतो लोणावळा स्टेशन उतरल्यावर.
तर आता आम्ही पटापटा उतरायच्या तयारीत आहेत. हा घे घे, अरे चला पटापट. तर हे बघा, ट्रेनने येणार तर तुम्हाला एवढी रिस्क घ्यावीच लागेल. हे बघा, तर माझ्या मागे आहे तो बघा, हा जहिरीला ज्याने मला अर्धा, अरे थांब कनी.
अरे तनिष लोट नको, थांब.
तर फायनली आम्ही खूप स्ट्रगल करून उतरलेले आहेत आणि फायनली आम्ही उतरलेले आहेत लोणावळा स्टेशन. बाटली पडू दे, काय नाही फरक पडत, बाटली नवीन घेऊ. तर आम्ही आता उतरले आहेत लोणावळा स्टेशन आणि इथून बाहेर जाऊ आम्ही आणि बाहेर गेल्यानंतर तिथून रिक्षा पकडू. आणि हे बघा, सर्व आपली गँग आहे, फुल मजा मस्ती. आणि आम्ही झालेला आहे प्रवास आमचा तीन तासाचा. तर हे बघा, सर्व आहे तिकडे आणि बाकीचे सर्व इकडे आहेत. तर चला, तर स्वप्नील, तुला ट्रेनचा प्रवास कसा वाटला?
खूप छान, मस्त वाटलं, कम्फर्टेबल.
एकदम कम्फर्टेबल? ओके. तर आता आपण घेऊया रिव्ह्यू आपल्या पोरांचे. तर कौशलला विचारा. कौशल, तुला ट्रेनचा प्रवास कसा वाटला? एकदम मस्त ना? पूर्ण नेचर याच्यामध्ये फुल थंडा होता. तर घाम तर तुला कुत्र्यासारखा घाम दिसतो तुझ्या तोंडावर. ऍक्च्युली आम्ही एसी ट्रेन नव्हती तिकीट बुक केली, पण ठीक आहे, कारण कसं असतं माहिती का, जेव्हा आपण एसी ट्रेन बुक करतो ना तर त्याच्यामध्ये आपण मजा मस्ती करू शकत नाही. त्यामुळे आम्ही एसी नाही घेतली, नॉर्मल ट्रेन डब्यामध्ये आलो जनरलमध्ये आपला रिझर्वेशन करून, पण खूप मजा आली. आता आम्ही जातो इथून बाहेर निघतो स्टेशनमधून आणि बघतो तिकडे रिक्षा वगैरे काय भेटते का. हे बघा गर्दी. तर चला भेटूया पुढे. आता आम्ही कन्फ्युज होते थोडे की कोणत्या बाजूला जायचं आहे, कारण की आम्ही खूप म्हणजे आलोच ना कधी, पण ट्रेनने पहिल्यांदा आले आहेत. पण फायनली आम्हाला समजलेलं आहे कुठे जायचं आहे.
आयुष्यातून पहिल्यांदाच ट्रेनचा प्रवास केला मी.
हू, पण दमलो थोडेसे. आता काय जाऊया, बघूया कसं काय ते.
ओय, नरेश अडक.
हा
आयुष्यातून पहिल्यांदाच ट्रेनचा प्रवास, भारी वाटलं, मजा आली मित्रांसोबत.
तर बघा, हे असं असते, खूप मजा येते. तुम्ही पण असा ट्रेनचा प्रवासाचा आनंद घ्या. आणि हा आहे आपला आकाश, जो की जो की कामावर जाणार होता आणि डायरेक्ट इकडे आलाय. आणि हा आहे मोटो. हा मित्रांनो, मजा तर खूप आहे, इकडे थंडावा खूप आहे, पण बघूया आता पुढे कसं वातावरण आहे ते. मेन म्हणजे आम्हाला रिक्षा वगैरे व्यवस्थित भेटले पाहिजेत, तरी शेवटी आपलं गाव ते आपलं गाव, इकडचं आपल्याला काय माहिती नाही. तर चला भेटूया पुढे, बघूया कसं आहे. हे आहे लोणावळा स्टेशन, किती छान आहे बघा. फायनली आता आम्ही एक फोटो काढतो, I love Lonavala आहे बघा. हा एक फोटो काढतो इथे, म्हणजे कसं एक आठवण होऊन जाईल.
ए तुम्हाला एक महत्वाची सूचना म्हणजे एक गोष्ट सांगतो, जर तुम्ही कधी एकवीरेला आले इथे म्हणजे लोणावळ्याला, तर लोणावळा स्टेशनपासून बाहेर निघाल्यानंतर लगेच रिक्षा असतात ना, तिकडे अजिबात जाऊ नका, थोडे पुढे चालत जा पाहिजे तर, कारण की ते तुम्हाला खूप लुटतील, ते कन्फर्म आहे. तर आता आम्ही चालल्यात पुढे, आता आम्हाला बघू काय वाहन भेटते, पण पुढे गेलं तर नक्कीच स्वस्तात काम होईल, तर ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा.
दहीवाले गावात सोडणार तुम्हाला, तुमचा विला असेल तिथे ना ते सोडणार तिथे.
समोर जायचं
आतमध्ये असं वाटतं बाहेर येते, पण खूप आतमध्ये येते.
तर आता इकडे चालू आहे रिक्षासाठी बार्गेनिंग.
काही पण जाऊ समोर. तुम्ही सगळं ग्रुप थांबा, दोन जण पाठवा, विचारून या परत.
तर तुम्हाला मी सांगतो किती रुपये भाडं होते सर्व तुम्हाला टोटल सांगेल.
कोणी कमी केलं तर बिंदास.
पहिले आपण रिक्षा पकडतो इकडून, आणि काकांनी आपल्याला कॉर्पोरेट केलेला आहे आणि चांगली रिक्षा आपल्याला भेटलेली आहे, त्यामुळे काकांचे मनापासून धन्यवाद काका, thank you so much. तर चला मी बसतोय आता रिक्षामध्ये. तर हे बघा आम्ही चार रिक्षा केलेल्या आहेत आणि आम्हाला दहिवली गावासाठी किती भाडं पडेल तुम्हाला मी सांगेल नंतर. तर चला आता आम्ही चढतो रिक्षामध्ये. तर फायनली आम्हाला भेटलेले आहे रिक्षा ऑटो, आणि आता आपली सर्व गँग पुढे आहे, ते लोक आमची वाट बघतात रिक्षाची. तर आता इथून डायरेक्ट आपण विल्यावरच जाऊ, मधलं काय एवढं होत दाखवत नाही कारण की खूप मोठा ब्लॉग होईल. तर हे बघा हे लोक सर्व इथे थांबलेले आहेत आणि फायनल थांबा इकडे दादा. आणि हे बघा हे आकाश वगैरे इकडे थांबलेले आहेत. तर फायनली आम्ही आलेलो आहेत रिक्षामध्ये आणि टोटल आम्ही चार रिक्षा केल्या आहेत कारण की आम्ही सहा जण आहेत. तर एकदम आरामात जाऊया. तर फायनली मित्रांनो आम्ही बसले आहेत रिक्षामध्ये. तर आता आम्ही चाललो दहिवली गावाला आणि तिकडे आपला विला आहे. तर हे बघा इथे आहे अमर, आहे आकाश, ए आकाश, आणि हा समोर असलेला आहे स्वप्नील गुगल मॅप, जो की आम्हाला सर्व व्यवस्थित पोहोचवणार आहे विल्यापर्यंत, कारण की कॉन्टॅक्ट त्याचाच आहे सर्व ठिकाणी. तर आम्ही त्याच्या भरोश्यात आहेत. तर जाऊ त्या पुढे, बघूया काय होते. मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलेलो आहे एकवीरा मंदिराकडे आणि हा बघा हा एकवीरा मंदिराचा गेट, तुम्हाला तर माहितीच आहे पण दाखवतो. तर आता आपण मधल्या रस्त्याला एंटर झालो आहोत. आता विल्यामध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला विला कसा आहे तो. तर व्हिडिओ खूप मोठी होईल पण तरी बघा. फायनली आम्हाला भेटले दिलीप भाऊ, ज्यांचा आमचा फक्त फोनवरती कॉन्टॅक्ट होता. तर दिलीप भाऊ बसा आता कुठे बसेल तिकडे.
मी कुठं बसतो होता? आता तुम्ही टपावर बसावरती.
तर दिलीप भाऊ आम्हाला भेटलेले आहेत. आम्ही खूप वातावरण गंभीर होतं कारण की दिलीप भाऊ बघितलं ना किती डेंजर लुक आहेत, दिसायलाच किती डेंजर लुक मध्ये आहेत. ते कसं आता आम्ही बुकिंग अमाऊंट वगैरे पहिलाच पाठवलेली ना, त्यामुळे आम्ही जरा थोडेसे म्हणजे पंधरा वीस दिवस आधी आम्ही बुकिंग अमाऊंट पाठवलेली, तर त्यामुळे आम्ही जरा थोडे घाबरलेलोच होतो. पण शेवटी ऐंशी टक्के अमाऊंट तुम्ही विचार करा, चोवीस हजाराला आम्ही पूर्ण विला बुक केला आहे, त्याच्यामध्ये आम्ही ऐंशी टक्के त्यांना दिलेले होते.
ऐंशी टक्के अमाऊंट होती.
तर आता फायनल दिलीप भाऊला बघून जरा जीवात जीव आलाय. तर आता फुल मचाएंगे, फुल मजा करेंगे. तर चला भेटू डायरेक्ट आता विल्यावर. फायनली आम्ही पोहोचलेलो आहेत विल्यावरती आणि तुम्हाला विला दाखवला तर तुम्ही अक्षरशः शॉर्ट पडून जाईल, कारण की आम्ही शॉर्ट पडला तेवढूसा विला बघून. पैसे आम्ही दिलेले आहेत भरपूर आणि त्यामुळे आम्हाला वाटत नाही विला एवढा चांगला आहे असा.
आमचे चोवीस हजार टोटल लॉस आहेत असं आम्हाला वाटते.
आणि हे बघा, हा आहे स्विमिंग पूल आहे का कोटबी आहे का समजायचा मार्ग नाही. आता झालं झालं ते झालं, आता काय बोलून फायदा नाही. तर बघूया आता. नो, आता तुम्हाला एक सर्वात महत्वाची गोष्ट सांगतो. आमच्यासोबत असं झालंय की आम्ही जो विला बुक केलेला तो विला नव्हता, एक नॉ छोटंसं घर होतं, छोटा स्विमिंग पूल होता, त्याच्यामध्ये एसी पण नव्हती. आणि अक्षरशः आमच्याकडून चोवीस हजार रुपयाची डिमांड होती. त्यातले चौदा हजार आम्ही त्याला ऑलरेडी पे केले होते. पण मग जाऊ दे, आपल्या संदेश पाटील दादाने आपल्याला मदत केली आणि त्याच्यामुळे आपला पैसे तर सर्व निघाले. आता आम्ही दुसरीकडे चालले आहे. तर चालून चालून पूर्ण हालत खराब झाली. एक दीड किलोमीटर सांगून तुम्ही आम्हाला एवढ्यामध्ये घुसवलेलं. आज एकविरा मंदिर राहिलं कुठे? हा, पैसे तर आपण देतोच ना. तर हे बघ, आपले सर्व पोरं चालल्यात. तर आता ते सर्व रिफंड केल्यानंतर आपण जाऊ दुसऱ्या ठिकाणी. आता दुसऱ्या ठिकाणी जे काय जसं काय असेल तिकडे आपण पाहिजे तशी एन्जॉय करू. तर चला आपण भेटू पुढे. नो, आता फायनली आम्हाला एकदम चांगल्या ठिकाणी रूम भेटलेला आहे. तर हा बघा, हे आहे समोर एकविरा मातेचं मंदिर आणि हा इथे आम्हाला भेटलेला आहे रूम. रूम म्हणजे हॉल आहे, तर टेन्शन नाही. आमचे पैसे पण पूर्ण भेटले आम्हाला. चौदा हजार जी आमची बुकिंग अमाऊंट घेतली होती ती पूर्ण आम्हाला रिटर्न केली आणि आता पोरं खुश आहेत.
पोरं पोरं खुश आहेत. अर्धा दरारा वेगळाच.
तर आता तुम्ही फक्त थांबा, ह्याच्यानंतरचा व्लॉग येईल दुसरा, त्याच्यामध्ये तुम्ही पूर्ण एन्जॉय करा व्हिडिओला आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण की व्हिडिओ खूप मोठी झाली आहे. तर हे बघा, आता सर्व सर्व सामान घेऊन. तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता ह्याचा जी आमची एन्जॉयमेंट असेल त्याचा आपला दुसरा नवीन ब्लॉग येईल. तर व्हिडिओमध्ये बनून राहा, व्हिडिओ स्किप नका करू आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.